पालघर जिल्ह्यात पाणी टंचाईबाबत अतिसंवेदनशील मोखाडा तालुका आहे. तालुक्यातील असे ग्रामपंचायत हद्दीतील भोवाडी या महसूल गावात जलजीवन मिशन योजना अपयशी ठरली आहे. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नळ पाणी पुरवठ्याचे काम सर्वत्र जिल्ह्यात चालू आहे. भोवाडी गावात बाजूच्या तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या कुंडाचा पाडा या गावात सुमारे चाळीस हजार लिटरची पाण्याची साठवण टाकी उभारली आहे. जवळपास आठशे लोकसंख्या असणाऱ्या या गावात एकशे पंच्याऐंशी नळ कनेक्शन देण्यात आलेले आहेत. मात्र एकशे पंच्याऐंशी पैकी फक्त वीस नळ कनेक्शनला पाणी येत असल्याचा आरोप ईश्वर बांबरे यांनी केला आहे. सदर घटनेची दखल घेत श्रमजीवी संघटनेचे तालुका सचिव ईश्वर बांबरे यांनी आवाज उठवला असून तालुका पाणीपुरवठा अधिकारी यांना पत्र देत तात्काळ पंचनामा करण्यासाठी भोवाडी गावात यावे असे निवेदन दिले होते. याची दखल घेत पाणीपुरवठा विभाग यंत्रणा सदर गावात दाखल झाली व तेथील समस्या जाणून घेतली. तसेच अधिकारी यांनी असे आश्वासन दिले की जोपर्यंत नळ योजना पूर्ण कनेक्शन होत नाही तोपर्यंत विहिरीत पाणी दिले जाईल. तसेच लवकरच टाकीची व्यवस्था करून गावातील पाण्याचा प्रश्न मार्गी लावू. यावेळी ईश्वर बांबरे, श्रमजीवी संघटना मोखाडा सचिव संदीप पांघारी, सुनील बांबरे, नवशा दिघा, लहू पांघरी, बच्चू दिघा, शांताराम दिघा, कमळू घुमल तसेच भुवाडी येथील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
जावाई नाही. माझं महत्वाचे महत्व ही पंतप्रधानांची महत्वाकांक्षी अशी योजना आहे. ही योजना तीस वर्ष चालणार आहे आणि तीस वर्षात याला खर्च नाही. तुम्ही बिहार बघा आणि सरपंच आणि सरपंच आणि ग्रामसेवक पण सांगतात आम्ही याच्यात आमचं काहीच नाही आहे. माझं महत्त्वाचं असं की तीन सॉरी तीन सहा प्रमाणे तुम्ही तो जाहीर वाचा, तुमची सुद्धा जबाबदारी काय आहे ती. आणि ह्या योजनेला तीस वर्ष पैसे नाही, तीन तीन करोड कोटी रुपये जर खर्च करूनही जर अशी व्यवस्था जर होत असेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. चला पुढं. आज भोवाडी गावामध्ये श्रमजीवी संघटनेने जय जलजीवन मिशनची पंचनामा करण्याकरिता या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना पत्र दिला होता आणि आज या भोवाडी गावाची अतिशय बिकट अशी परिस्थिती पाण्याविना झालेली आहे. ह्या गावामध्ये जलजीवन योजनेची एकशे पंच्याऐंशी घरांची नळ कनेक्शन जोडणी केलेली आहे, परंतु एकशे पंच्याऐंशी घरांना पाणीपुरवठा न होता फक्त पंधरा ते वीस घरांना होतं पाणीपुरवठा आणि बाकीच्या घरांना पाणीपुरवठा होत नाही. आणि म्हणून आज श्रमजीवी संघटनेने पंचनामा करण्याचं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. तसेच जर पंतप्रधानांची ही महत्त्वाकांक्षी अशी जी योजना आहे, परंतु गावात ग्राउंड लेवलला अतिशय चांगल्या पद्धतीने ती राबताना दिसत नाही आणि ठेकेदार आणि तसेच इंजिनियर, पाणीपुरवठा अधिकारी यांचं दुर्लक्ष असल्यामुळं त्यांना ह्या योजनेच्या संदर्भात कुठेही ते फिरत नाही. आणि अतिशय चांगल्या प्रकारे या गावामध्ये टँकर येत होता, परंतु हे जलजीवन योजना कागदावरच असून टँकरही बंद झाला आणि जलजीवन मिशनचे पाणीसुद्धा लोकांना मिळत नाही. म्हणून हाल हवालीचे असे दिवस झालेले आहे. एक विना अन्न नसेल तरी चालेल, पण पाणी आम्हाला पाहिजे. त्यामुळं आजचं श्रमजीवी संघटनेला तीव्र असं पंचनामा करण्याचं आज त्यांना भाग पाडलेलं आहे. पुढील त्यांनी आश्वासन दिलेले आहेत की टाकी आता लवकरच बांधकाम आता होईल आणि ज्या सध्यापैकी ज्या कनेक्शन झालेलं आहे त्या कनेक्शन व्यवस्थित सुधारून आणि जे घरांना नळ कनेक्शन नाही त्यांना न कनेक्शन देऊन सध्यापुरती दोन्ही विहिरींना पाणी सोडण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. म्हणून आम्ही थोडं शांत थांबलेलं आहे. पुढील असं तीव्र आम्ही जर त्यांनी आमचं आता ऐकलंच नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल.